Hello friends, welcome to my channel Learn English Binglish Marathitoon. In our previous video, we started with a lesson Be Smart from your textbook My English Course Book. आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमातील Be Smart ह्या धड्याची सुरुवात केली आहे. In this part, I will cover the first page of the lesson and questions on that page. ह्या भागामध्ये आपण त्या धड्याचं पहिलं पान आणि त्यावरील प्रश्न पाहणार आहोत. Now let's understand line by line meaning and spellings of new words. आता आपण प्रत्येक वाक्याचा अर्थ पाहूया आणि नवीन शब्दांची स्पेलिंग्स शिकूया. Be smart. Champions aren't made in gyms. विजेते किंवा बक्षीसपात्र व्यक्ती व्यायामशाळेत बनत नाहीत. Champions, CHAMPIONS, champions म्हणजे सर्वोत्कृष्ट खेळाडू किंवा विजेता. जिम्स, GYMS, gyms म्हणजे व्यायामशाळा. Champions are made from something they have deep inside them, a desire, a dream, a vision. विजेते त्यांच्या मनातील तीव्र इच्छा, स्वप्न आणि दूरदृष्टी या गोष्टींनी बनतात. Deep inside, DEEP space INSIDE. Deep inside म्हणजे मनात किंवा हृदयात खोलवर असलेले. Desire, DESIRE, desire तीव्र इच्छा. ड्रीम, DREAM, dream म्हणजे स्वप्न. व्हिजन, VISION, vision म्हणजे दूरदृष्टी. याचा अर्थ दृष्टी असा सुद्धा होतो, पण इथे दूरदृष्टी असा घ्यायचा. They have to have the skill and the will. त्यांच्यात ते कौशल्य आणि इच्छा असावी लागते. Have to, HAVE space TO. It is used to say that something is required or necessary. Have to चा वापर काहीतरी आवश्यक किंवा जरुरी आहे हे म्हणण्यासाठी केला जातो. त्यानंतर जो हॅव वापरला आहे ते क्रियापद आहे. टू have म्हणजे एखादी गोष्ट जवळ किंवा स्वतःकडे असणे. Have to have म्हणजे जवळ असायला हवी. स्किल, SKILL, skill म्हणजे कौशल्य किंवा कसब. Will, WILL, will म्हणजे इच्छा, इच्छाशक्ती.
But the will must be stronger than the skill. पण इच्छाशक्ती ही कौशल्यापेक्षा तीव्र किंवा दांडगी असायला हवी. मस्ट, MUST, must हे मोडल वर्ब आहे. It is used for saying that it is necessary. याचा अर्थ have to सारखाच आहे, म्हणजे काहीतरी आवश्यक आहे असा होतो. Stronger, STRONGER, stronger ही स्ट्रॉंग, STRONG, स्ट्रॉंगची कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे. त्याची सुपरलेटिव्ह डिग्री स्ट्रॉंगेस्ट होतं, STRONGEST. Successful professionals thrive in the same manner. यशस्वी व्यावसायिकांचा ह्याच पद्धतीने उत्कर्ष होतो. Successful, SUCCESSFUL, successful म्हणजे यशस्वी. Professional, PROFESSIONAL. Professional means a person doing something in a way that shows skill, training or care. म्हणजे कसब, शिक्षण, काळजी ह्या गोष्टी ज्यामधून दिसतात अशा मार्गाने एखादी गोष्ट करणारा. Thrive, THRIVE, thrive means prosper, PROSPER म्हणजे उत्कर्ष किंवा समृद्ध. मॅनर, MANNER, manner पद्धत किंवा रीत. We all have natural talents. आपल्या सर्वांमध्ये उपजत प्रतिभा असते. नॅचरल, NATURAL, natural म्हणजे नैसर्गिक किंवा उपजत. टॅलेंट, TALENT, talent म्हणजे विशेष कौशल्य किंवा प्रतिभा. If we use that talent to set our goal in life, we can easily get success in life. जर आपण ही प्रतिभा आपल्या जीवनाचे ध्येय ठरवण्यासाठी वापरली तर आपल्याला जीवनात सहज यश प्राप्त करता येतं. गोल, GOAL, गोल म्हणजे ध्येय किंवा उद्दिष्ट. सक्सेस, SUCCESS, success म्हणजे यश. We shall not achieve our goals if we do not take action to achieve them. जर ती ध्येय साध्य करण्यासाठी आपण पावलं उचलली नाहीत तर आपण आपलं ध्येय साध्य करू शकणार नाही. To achieve, ACHIEVE, to achieve म्हणजे कष्टाने आणि कौशल्याने एखादी गोष्ट साध्य करणे.
Setting goals has two valuable assets, a sense of originality and a stepping stone to illuminate the path. ध्येय ठरवण्यामध्ये दोन किमती फायदे आहेत. एक कल्पकता आणि मार्ग प्रज्वलित करण्याची पहिली पायरी. व्हॅल्युएबल, VALUABLE, valuable म्हणजे मौलिक किंवा किमती. Assets, ASSETS, assets means something of value that a person, company, etc. owns. एखादी व्यक्ती किंवा कंपनी वगैरेंकडे असणारी मूल्यवान गोष्ट. Sense, SENSE, sense means the ability to recognize what something is or what its value is. म्हणजे एखादी गोष्ट काय आहे किंवा तिची किंमत काय आहे हे ओळखण्याची पात्रता. Originality, ORIGINALITY, originality means the quality of being new and interesting. म्हणजे नवनिर्मिती क्षमता. Stepping stone, STEPPING space STONE, stepping stone means something that allows you to make progress or helps you to achieve something. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी किंवा तुम्हाला प्रगती करण्यासाठी मदत करणारे काहीतरी. Illuminate, ILLUMINATE, illuminate means to enlighten, to shine light on something. म्हणजे एखादी गोष्ट प्रकाशाने उजळून टाकणे. Goals put one at the helm of life. Pursuing them acknowledges a better future situation. ध्येयामुळे व्यक्तीला जीवनाचा ताबा मिळतो. त्यांचा पाठपुरावा केल्याने चांगल्या भविष्याची खात्री मिळते. At the helm of, AT space THE space HELM space OF. At the helm of म्हणजे इन चार्ज ऑफ किंवा प्रमुखपदी. Pursue, PURSUE, pursue means to try to achieve something or to continue to do something over a period of time. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी धडपड करणे किंवा एखादी गोष्ट काही काळ करत राहणे किंवा पाठपुरावा करणे. Acknowledges, ACKNOWLEDGES, acknowledges म्हणजे to accept or admit that something is true or exists. एखादी गोष्ट खरी आहे किंवा अस्तित्वात आहे असे मान्य करणे किंवा स्वीकारणे. Situation, SITUATION, situation परिस्थिती.
They help to steer a course of life rather than simply drifting along and letting things happen. नुसत्या प्रवाहाबरोबर वाहत जाऊन गोष्टी घडण्याच्या ऐवजी ते जीवनाचा मार्ग ठरवायला मार्गदर्शक बनतात. Steer, STEER, steer means channelize, CHANNELIZE म्हणजे वळण देणे. Course of life, COURSE space OF space LIFE, course of life म्हणजे जीवन प्रवाह. Rather than, RATHER space THAN, rather than means instead of or in place of, म्हणजे च्याऐवजी किंवा च्याशिवाय. Simply, SIMPLY, simply म्हणजे नुसतं किंवा फक्त. Drifting, DRIFTING, drifting हे टू ड्रिफ्ट, DRIFT म्हणजे जे घडेल ते घडू देणे किंवा ओघाबरोबर नेणेचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे. Letting, LETTING, letting हे टू लेट, LET म्हणजे करू देणेचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे. Happen, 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 used in the context of an event or situation, means to take place. म्हणजे एखादी घटना किंवा परिस्थिती यांच्या संदर्भात वापर केला जातो, त्याचा अर्थ घडणे असा आहे. Setting goals may appear easy, but for some it is quite challenging. ध्येय ठरवणे कदाचित सोपं वाटतं, पण काहींसाठी ते बऱ्यापैकी आव्हानात्मक असतं. सेटिंग हे SETTING, setting हे टू सेट, SET म्हणजे to decide or arrange something, एखादी गोष्ट ठरवणे किंवा योजनेचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे. मे, MAY, मे हे मॉडल वर्ब आहे. It is used for saying that something is possible. एखादी गोष्ट शक्य आहे असे सांगताना त्याचा वापर केला जातो. Appear, APPEAR, appear म्हणजे to seem, SEEM, to seem म्हणजे दिसणे किंवा वाटणे. क्वाइट, QUITE, quite म्हणजे टू अ सर्टन डिग्री, काही प्रमाणात. चॅलेंजिंग, CHALLENGING, challenging म्हणजे आव्हानात्मक. Fear of failure may be avoided in the absence of any goals. काहीच ध्येय नसल्यामुळे अपयश कदाचित टाळता येतं.
Fear, FEAR, fear म्हणजे भीती. Failure, FAILURE, failure means lack of success म्हणजेच अपयश. Avoided, AVOIDED, avoided हे to avoid, AVOID means to prevent something happening, एखादी गोष्ट घडू न देण्याचं पास्ट पार्टिसिपल आहे. Absence, ABSENCE, absence अनुपस्थिती. After all, one has to decide what one wants to achieve in the end. शेवटी व्यक्तीला स्वतःच ठरवायचं असतं की तिला काय साध्य करायचं आहे. Decide, DECIDE, decide म्हणजे ठरवणे. To accomplish goals, experts recommend a 5-step approach. ध्येय साध्य करण्यासाठी तज्ज्ञ पंचस्तरीय दृष्टिकोनाची शिफारस करतात. Accomplish, ACCOMPLISH, accomplish means to succeed in doing something difficult that you planned to do. तुम्ही हाती घेतलेलं अवघड काम पूर्ण करण्यात यश येणे. एक्सपर्ट्स, EXPERTS, experts म्हणजे तज्ज्ञ. Recommend, RECOMMEND, recommend means to say that somebody or something is good म्हणजे शिफारस करणे. SMART goals are a methodology of thinking that helps people reach success. SMART ध्येय हे विचार करण्याच्या पद्धतीचं शास्त्र आहे जे लोकांना यश मिळवण्यासाठी मदत करतं. इथे स्मार्ट या शब्दाचा वापर ॲक्रॉस्टिक रूपात केला आहे. ACROSTIC. An acrostic is a form of writing where the first letters in each of the lines form another word. Acrostic म्हणजे लिखाणाची अशी पद्धत ज्यामध्ये प्रत्येक ओळीतील पहिल्या अक्षरापासून नवीन शब्द बनतो. Methodology, METHODOLOGY. Methodology means a way of doing something based on particular principles and methods. विशिष्ट तत्वे आणि पद्धतीनुसार एखादी गोष्ट करण्याची पद्धत. Thinking, THINKING, thinking म्हणजे विचार प्रक्रिया. SMART stands for specific, measurable, achievable, realistic and time bound. SMART हे स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट, मेजरेबल म्हणजे मोजण्यायोग्य, अचिवेबल म्हणजे साध्य करण्याजोगं, रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी आणि टाइम बाउंड म्हणजे ज्याला वेळेचं बंधन आहे, अशा पाच गोष्टींसाठी वापरलं जातं.
Stands for, STANDS space FOR, stands for म्हणजे याचा अर्थ, च्यासाठी. Specific, SPECIFIC, specific म्हणजे विशिष्ट. Measurable, MEASURABLE, measurable मोजण्यायोग्य. Achievable, ACHIEVABLE, achievable साध्य करण्याजोगं. Realistic, REALISTIC, realistic वास्तववादी. आणि time bound, TIMEBOUND, time bound म्हणजे ज्याला वेळेचं बंधन आहे. SMART goals have a specific rubric. Smart ध्येयांना प्रमुख निर्देश आहेत. Rubric, RUBRIC, rubric means a guideline or a heading म्हणजे मार्गदर्शक तत्वे किंवा मथळा. Specific involves identifying a specific area for improvement. विशिष्ट, यामध्ये कोणत्या विशिष्ट क्षेत्रामध्ये सुधारणा आवश्यक आहे ते शोधण्याचा समावेश होतो. Involves, INVOLVES, involves हे टू इन्व्हॉल्व, INVOLVE म्हणजे टू मेक समथिंग नेसेसरी, एखादी गोष्ट आवश्यक करणे, समाविष्ट करण्याचं थर्ड सिंग्युलर रूप आहे. Identifying, IDENTIFYING, identifying हे to identify, IDENTIFY means to recognize म्हणजे एखादी गोष्ट किंवा व्यक्ती कोण किंवा काय आहे हे ओळखणं, त्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे. एरिया, AREA, area म्हणजे क्षेत्र. Improvement, IMPROVEMENT, improvement means change which makes the quality or condition of somebody or something better. एखाद्या गोष्टीच्या किंवा व्यक्तीच्या गुणवत्तेमध्ये किंवा स्थितीमध्ये केलेली सुधारणा. The more specific the area, the more refined the achievement of one's goal can be. जेवढं जास्त विशिष्ट क्षेत्र तेवढं जास्त एखाद्याचं ध्येय साध्य करणं सोपं होतं. Refined, REFINED, refined means improved and therefore producing a better result. म्हणजे सुधारणा केल्यामुळे चांगले काम देणारे. It makes it easier to set parameters and work towards the goal.
ते मापदंड ठरवायला आणि ध्येय गाठायला सुकर बनवतं. Parameters, PARAMETERS. Parameters means something that decides or limits the way in which something can be done. एखादी गोष्ट कशी करायची हे ठरवणारी किंवा त्यावर मर्यादा आणणारी एखादी गोष्ट. For example, if it is building a house, what exactly is the capacity required and how long can it stretch? उदाहरणार्थ, जर घर बांधायचं असेल तर ते किती मोठं हवं आहे आणि जास्तीत जास्त किती जागा वापरणं शक्य आहे ते पाहायला हवं. Building, BUILDING, building हे to build, BUILD, means to develop or increase something. एखादी गोष्ट विकसित करणे वा वाढवणे, निर्माण करण्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे. Exactly, EXACTLY, exactly म्हणजे नक्की किंवा खरोखर. Capacity, CAPACITY, capacity म्हणजे धारक क्षमता. Required, REQUIRED, required हे to require, REQUIRE, means to need something म्हणजे एखाद्या गोष्टीची गरज असणेचं पास्ट पार्टिसिपल आहे. Stretch, STRETCH, stretch means to pull something so that it becomes longer or wider. एखादी गोष्ट लांब किंवा रुंद करण्यासाठी ओढणे. Measurable. Quantifying goals provides specific ways to track progress against goals. मोजण्यायोग्य. ध्येयांचं प्रमाणीकरण केल्याने ध्येय साध्य करण्याच्या प्रगतीचा आढावा घेता येतो. Quantifying, QUANTIFYING, quantifying हे to quantify, QUANTIFY, quantify means to describe or express something as an amount or a number. एखादी गोष्ट राशी किंवा आकड्यात सांगणे किंवा व्यक्त करण्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे. Provides, PROVIDES, provides हे to provide, PROVIDE, means to supply something. एखादी गोष्ट पुरवण्याचं थर्ड सिंग्युलर रूप आहे. To track, TRACK, to track means to follow the movements of somebody or something. टेहळणी करणे. प्रोग्रेस, PROGRESS, progress म्हणजे प्रगती. अगेन्स्ट, AGAINST, against म्हणजे च्या तुलनेत.
This makes it easy to benchmark performance throughout the goal period, including areas to improve. त्यामुळे ध्येय साध्य करण्याच्या काळात कामगिरीचं मानक किंवा प्रमाण ठरवणे सोपं जातं, तसंच कोणत्या क्षेत्रात सुधारणा आवश्यक आहे ते ठरवता येतं. Benchmark, BENCHMARK. Benchmark means standard by which something can be measured or judged. मानक किंवा प्रमाण. Performance, PERFORMANCE. Performance means the way in which you do something, especially how successful you are. एखाद्या गोष्टीतील तुमची कामगिरी, विशेषतः यशस्वीपणे पार पाडलेली. Throughout, THROUGHOUT. Throughout means from the beginning to the end of something. एखाद्या गोष्टीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत. Including, INCLUDING, including म्हणजे समाविष्ट करून. Improve, IMPROVE, improve means to become or to make something better. एखादी गोष्ट अधिक चांगली करणे किंवा होणे, सुधारणे किंवा सुधारणा होणे किंवा सुधारणा करणे. While playing football, one's exact role and position has to be clearly defined. Football खेळताना एखाद्याची भूमिका आणि जागा स्पष्टपणे ठरवणे आवश्यक असते. While, WHILE, while means during a particular time किंवा त्या काळात. Role, ROLE, role means the position or function of somebody or something in a particular situation. विशिष्ट परिस्थितीतील एखाद्या व्यक्तीचं किंवा गोष्टीचं स्थान किंवा कार्य. Position, POSITION, position म्हणजे उचित स्थान. Clearly, CLEARLY, clearly म्हणजे स्पष्टपणे. Defined, DEFINED, defined हे to define, DEFINE means to explain the exact nature of something clearly. एखाद्या गोष्टीचं स्वरूप नेमकेपणाने विशद करणे किंवा कल्पना स्पष्ट करण्याचं पास्ट पार्टिसिपल आहे. Now let's look at the questions on this page. Question 1. How does quantifying goals help us? Answer. Quantifying goals provides us specific ways to track progress against goals. Also, it makes it easy to benchmark performance and areas to improve throughout the goal period.
Question 2. Why do some people find setting goals a challenge? Answer. Some people are scared of failure. They feel failure can be avoided if they let things happen on their own rather than setting goals and not achieving them. Also, they are not able to decide what they want to achieve in the end. Please note that while explaining the verb forms and meaning of words, I have considered only those in context of the lesson. एक लक्षात घ्या, क्रियापदाची रूपं आणि शब्दांचे अर्थ धड्यामध्ये वापरले आहेत त्याच दृष्टीने सांगितले आहेत. So study this properly. I will prepare the next part soon. Happy learning. Bye for now.